आपण बघत आहात वेद न्यूज पुसद. पुसद तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून जिल्हा निर्मितीबाबत चर्चा रंगत आहेत. अनेक व्हॉट्सअप ग्रुप्स आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर 26 जानेवारी 2025 रोजी पुसद जिल्ह्याची अधिकृत घोषणा होणार असल्याच्या बातम्या पसरवल्या जात आहेत. तथापि या संदर्भात शासनाकडून कोणतीही अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. महाराष्ट्र शासनाकडून नव्या जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी ठोस आणि अधिकृत प्रक्रिया अवलंबली जाते. जिल्हा निर्मितीचा निर्णय घेताना अनेक प्रशासकीय, आर्थिक आणि लोकसंख्याविषयक मुद्द्यांचा विचार केला जातो. पुसदसाठी अशी कोणतीही अधिकृत अधिसूचना जारी झालेली नाही. यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालय आणि संबंधित प्रशासनिक अधिकाऱ्यांनीही या अफवांची पुष्टी केली नाही. सध्या पुसद जिल्ह्याबाबत कोणतीही अधिकृत माहिती आमच्यापर्यंत आलेली नाही. लोकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, असे त्यांनी सांगितले. पुसदमधील नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता केवळ अधिकृत घोषणांवरच विश्वास ठेवावा, असे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. सोशल मीडियावर अशा प्रकारच्या चुकीच्या माहितीचा प्रसार करणे कायदेशीर गुन्हा असून अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाई होऊ शकते. अधिकृत आणि विश्वासार्ह माहिती मिळवण्यासाठी प्रशासनाच्या संकेतस्थळावर नजर ठेवा आणि स्थानिक अधिकृत बातम्या पहा.